नमस्कार, माझं नाव सुनीता शेश्वरे आहे. मी नॉर्थ मुंबई ईस्टला राहते.
मी नॉर्थ ईस्टला राहते. माझं नाव गायत्री मोरे आहे.
नमस्कार, मी प्रेरणा भास्कर मुठे. मी मुंबई नॉर्थ ईस्टला राहते.
नमस्कार, माझं नाव हिराबाई बाळू दांगट. मी मुंबईला राहते.
माझं नाव जयश्री राठोड आहे. मी मुंबई नॉर्थ ईस्टला राहते.
माझं नाव ज्योती आहे. मी मुंबई नॉर्थ ईस्टला राहते.
माझं नाव इंदू कुंभार. मी मुंबई मुलुंड ईस्टला राहते.
नमस्कार, माझे नाव प्रियंका विठ्ठल आढाव. मी मुंबई नॉर्थ ईस्टला राहते.
नमस्कार, मी स्मिता बाबाजी दांगट, मुंबई नॉर्थ ईस्टमध्ये राहते.
नमस्कार, माझं नाव वैशाली विकास कुंभार. मी मुंबई नॉर्थ ईस्टला राहते.
तर नमस्कार, माझं नाव प्रतीक दांगट आहे आणि मी मुंबई महाराष्ट्र नॉर्थ ईस्टला राहतो.
आम्ही गृहिणी म्हणून पहिलं काहीच नव्हतं करत. आम्ही तर काही चूल आणि मूल हे एवढंच होतं.
काही नाही, घरात फक्त चूल आणि मूल.
काय नाही, आपलं घरगुती म्हणजे घरातच पोरं शाळेत सोडा, घरातलं जेवण वगैरे बनवा, एवढंच काय ते.
घर म्हणजे कसं एक पगार आहे तोच आणि किंवा मग छोटे मोठी कामं, घरकामं करणं हा एकच हे एकच माध्यम महिलांसाठी राहिलं होतं.
पहिलं आम्हाला राशन नव्हतं भेटत.
उपचारासाठी आम्ही सरकारमध्ये जायचो, सरकारी दवाखान्यात, मग आमचे पैसे जायचे.
पहिलं राशन फुकट भेटत नव्हते.
आमच्याकडे ही जी दिवाळ बनलेली होती ती एकदम त्याची जी अवस्था होती ती प्रॉपर नव्हती.
पैसे घ्यायचं आणि मोठी लाईन लावून तरी पण कधी भेटायचं कधी नाही.
कधी पैसे असायचे नाही तर असंच मरायचं.
पहिले असं काहीच नाही, चूल आणि मुलंच होतं माझं.
पहिलं खूप लाईन वगैरे लावायला लागायची आणि राशन पुरेसे मिळायचे नाही.
त्यांनी महिलांसाठी म्हणजे काहीतरी केले त्यांनी, नाही का. म्हणजे असं पहिलं कसं म्हणजे आता हे ग खेडवागे म्हणजे आपलं सिलेंडर वगैरे मोफत दिले, गॅस केलं, किंवा आता हे महिलांना थोडंफार काहीतरी रोजगार त्यांनी केलेला आहे.
मी स्वतः सक्षम झालेली आहे आणि मी इतर महिलांना पण सक्षम करते.
आणि सक्षमीकरण महिलांचं याच्यातून करण्यासाठी आम्हाला खूप मदत झाली.
आता कार्ड पण भेटले डॉक्टरसाठी आणि राशन पण भेटते फ्रीमध्ये.
मला ना आता आयुष्यमान कार्ड भेटलं आहे, मग त्याच्याने आम्हाला म्हणजे काय झालं तर त्याच्याने आम्हाला थोडं फ्रीमध्ये होणार.
म्हणजे आम्हाला कुठे स्टॉल उभा करायचा तर आम्ही आम्हाला ते बी एम सीकडनं आम्हाला तेवढं भेटतं चान्स, तेवढं आम्ही करतो.
कुठे काही कार्यक्रम असतील तर तिथेही बचत गटांचे स्टॉल आम्हाला लावायला मिळतात.
महिलांसाठी त्यांनी लोन वगैरे, महिला आवश्यकता सगळे सांगतात.
आता ते काढले कार्ड तर पाच लाखापर्यंत आहे ना योजना, किती बी होईल तेवढं आम्ही ते करू शकतोय.
कारण त्यांनी खूप काही केलेले आत्ता सध्या तरी, आणि म्हणजे ज्येष्ठ नागरिकांपासून तर अजूनपर्यंत म्हणजे जे तरुण पिढी वगैरे आहेत त्यांच्यासाठी पण त्यांचे प्रयत्न चालू आहेत आणि करतायत ते अजून.
आता फटाफट राशन मिळलं जातं आणि फ्रीमध्ये मिळतं ना, आणि सगळ्यांना सगळ्यांपर्यंत पोहोचतं.
आता मोदीजींच्या याच्याने महिलांना रोजगार पण मिळतोय आणि ते सक्षम पण होत आहेत.
आणि एक कुटुंब म्हणजे पूर्ण एक देश आपला तो तयार भक्कम तयार होतो. म्हणजे
गव्हर्नमेंटचं आम्हाला हे कार्ड भेटले आणि राशन मोफत भेटते.
याची रिक्वेस्ट जे पुढे केली तिथं मोदी सरकारच्या तिकडे, तर त्याच्यानंतर आमच्याकडे हे दिवाळ झालं.
मोठमोठे रस्ते बनवले आणि समजा पूल वगैरे बांधले.
मला आता गव्हर्नमेंटच्या फ्री रेशन भेटतंय आणि एक आयुष्मान कार्ड याचे हे मला भेटलेले आहे.
सं- संपूर्ण भारतात सुविधा झाली.
त्यामुळे महिला सक्षमीकरण याचं महत्त्व आहे, ते महत्त्व लक्षात घेऊन मोदीजींनी जे काम केलेलं आहे, जी कामगिरी केलेली आहे, त्याला आमच्या महिला आघाडीचा सलाम.
माननीय नरेंद्र मोदी साहेब हे पंतप्रधान असावेत, कारण त्यांच्यामुळे भरपूर काही आता सेवा भेटलेल्या आहेत आणि भेटत राहतील.
प्रधानमंत्री मोदी सरां साहेबांनीच व्हावं, कारण आहे त्या ज्या गोष्टी त्यांनी आतापर्यंत केल्यात आमच्यासाठी, इथून पुढं पण खूप चांगल्या प्रमाणात होतील, म्हणून असं वाटतं की त्यांनीच मुख्य प्रधानमंत्री व्हावं.
आमची पहिली पसंत मोदी सरकार.
माझी पहिली पसंत नरेंद्र मोदी पसंत.
मोदीच पाहिजे आम्हाला.
आम्हाला भारताचा पंतप्रधान नरेंद्र मोदीच हवा असं वाटतोय.
नरेंद्र मोदी साहेब.
मला तर अशीच अपेक्षा आहे की पुढच्या वर्षी मोदी सरकार यावे.
अब की बार चार सौ पार.
कमळाचे बटन दाबा, भाजपाला विजयी करा.